आला आला वासने भारी तू या.
मग भरीत केलंय वांग्याचं मस्त.
होय का?
परत.
आईला नुसतं भरतच खायचं होय?
नाही, कडे की अजून.
कडी बी होय, रातची कडी होय.
वरण करायचंय हो, रात्रीची कडे.
आईला काय काय करती या?
आणि वरण करायचंय अजून ताईला, पण ती शाळेत ना आल्यावर.
होय, ताईची शाळा आता सुटेल की ग?
हा, सुटेल की. किती वाजले?
कितला सुटती?
12ला.
हा, टायमिंग आहे अजून.
तिला करायचं की वरण भात करून ठेवायचं, मग दुपारच्या.
घरच्या वांग्याचं आहे बरं का?
हो.
ऊसातलं वांग.
भरता किती चांगला.
कुठलं वांग आहे?
ऊसात लावलेलं.
हा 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 हा, कसा आला असेल मग? दमानी दमानी.
किती काय बाहेर जेवायला.
बघा, चला जेवाय, चला चला या जेवायला. टरफरकम भरून टाकली होती, शांगा नीट केली.
जेवली, आता काय करायचं?
हा.
एक कुठलं तर बघू दे मग.
या. भरत खायला आता मस्तपैकी भरत खायचं. आता काय झालंय माहिती आहे का? पाऊस उघडलाय है का नाही ग? असू दे, पाऊस उघडलाय त्यामुळे नाही काय अडचण. आणि ती पाहिजे बघा.
कढी वरण.
बघा.
वरण करायचंय घडीभरची.
ज्वारीची भाकरी का बाजरीची?
बाजरीची.
लगा आज बाजरीची भाकरी केली लगा टकाटकच. अगं बाई या.
कढीसाठी केली हो बाजरीची.
काय करतीय? झाकून ती होय डबा होय. बर, या जेवाय सगळेजण. कुणा कोणाला आवडतं सांगा कढी, भरताचं वांग आणि बाजरीची भाकर.
कांदा.
आणि विहिरीचं पाणी असू दे. विहिरीचं पाणी एका साईड होतं.
कांदा आहे बघा, आंबा ताईने सकाळी तोडला.
आईला आंबा.
हो.
ताईने कुठला आंबा तोडला? ताईने तोडला का तो तोडला काय माहिती.
नाही, तिच्याकडून तुटला सकाळी. ती म्हणली मग मी मला ठेव, पिकाय घाल.
पिक
कापू नको.
मग पिकून दे की.
पिकत नाही ती आंबा.
आंबाच आणाय पाहिजे तर देवगडचा आंबा आणतो, देवगडचा.
हा, नक्की.
रसाला हा.
हो.
लय दिवस झाला आंबा नाही खाल्ला, वर्ष झालं.
हम्म.
हा, काय इकडे बघती?
वर्षात सण एकदा तांबे ते ह्यांना दिलता मगाशी पिऊन.
हम्म. चला ये जेवण करायला. हे काय बटाटे बांधले ते बरं का, पण काय झालं थांबवली महादेवाची यात्रा होस तर. इकडं पॅकिंग सगळी झालेली आहे. पण काय झालंय माहिती आहे का, पापडाची पॅकिंग पण थांबवलं. कारण काय होतंय माहिती आहे का?
चला जेवा या की. का हो?
मॅडम, अहो जेवा या. आमचा जीव तुमच्यापाशी आणि तुमचा जीव खेटरापाशी, असं झालंय काम. या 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 <laughs> या या या. तुला गावतोय का नाही काय?
अहो ती तांब्याच मगाशी कुठं त्यांनी ठेवा काय ते तांबे. बाथरूमवर.
मॅडमला कसं आहे माहिती आहे का?
काम आहे.
मॅडम मॅडम लय भारी आहे त्या, स्वभाव लय भारी मॅडमचा आहे.
सकाळच्या.
त्यांना म्हणलं डबा काय तुम्ही इकडे आला का नाही, डबा काढत जाऊ नका. हा, डबा काढायचा नाही तर डबा तुमचा रेडी तयार. एवढं काय त्यात तवा. असू द्या, या जेवा सगळेजण. कढी केली या आणि वांग्याचं भरीत. तिकडे मॅडम येते ती. नाही चावत, बुकत फक्त. अहो बुकत फक्त, ती बांधलेलं असतं सारखं. धर धर मॅडम धर. काय नाही, ती मॅडम आहे त्या आपल्या ह्याच्या काय म्हणतो आपण त्याला, दवाखान्यात, सरकारी दवाखान्यातले. ती येते ते आता मग कारभार गर्भवती आहे ना, त्यामुळे ते येते सारख्या चक्कर त्यांची असते त्या. मग भारी येते, माहिती देते ते आपल्या.
या पाया पाणी मी तर सारखंच घेते अहो. बाहेर आली की आता लावून पायाला सारखी टाकी जवळची गरम होतं. उन्हाळ्यामुळे लय गरम होतं.
उन्हाळ्यामुळे गरम होते ना.
हा. सकाळचं असं वाटतंय नाही काय आज ऊन पडत अजून पडायला लागलं की लय लागतं परत.
येते ते, असू दे.